नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कुठवर आली बघा तुमची दिवाळी अगदी जवळच आलेली आहे. तर तुम्हाला अर्धा किलो बेसनाच्या लाडूचे प्रमाण सांगणार आहे. इथे अर्धा किलो मी इथं सम्राटचं बेसन घेतलं होतं. आता वाटीने मोजत आहे मी, इथं 2 वाट्यानं अगदी थोडंसं वरती भरलेलं आहे बघा. तर इथे मी चाळून घेत आहे बेसन. तुम्ही कुठलंही घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण इथे मी पॅकेटचं घेतलं होतं. शक्यतो पॅकेटचंच वापरा. आता इथे तूप देखील घेतलेलं आहे. तर अर्ध्या किलोला पावशेर तूप लागलेलं आहे बघा इथे मला. मी आता इथे मी थोडंसं तुम्हाला दाखवलं आहे, त्यानंतर काढून ठेवले आणि लागलं तर मी वरतून ॲड करणार आहे. आता इथे साखर मी अर्धा किलो घेतली होती, त्यामध्ये 2 वेलची टाकून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला पाहिजे तसं गोड बनवू शकता. आता मी इथे जास्तच घेतली होती थोडी साखर, बारीक करून घेतली आहे. आता इथं ड्रायफ्रूटमध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. इथे मी पिस्ता, काजू, बदाम ॲड केलेला आहे. आता कढई गरम करून त्याच्यामध्ये हे तूप टाकून मस्त तूप गरम झालं की त्यामध्ये मी बेसन टाकणार आहे. आणि बेसन कमी गॅसवरतीच भाजायचं आहे बघा. बेसन भाजताना घाई करायची नाही, नाहीतर करपून जातं आणि त्याचे लाडू देखील स्वादिष्ट लागत नाही, म्हणजे चांगले लागत नाही आहेत. तर आता इथे असंच मिक्स करायचं आहे पूर्ण आणि ह्याच्यात पूर्ण गाठोळ्या ज्या आहेत त्या छान अशा फोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही एखादा पेला किंवा एखादा तांब्या वगैरे असतो ना, त्याने देखील बारीक करू शकता. आता इथे मी तुम्हाला मगाच सांगितलं होतं, मी थोडंसं वरतून ॲड केलेलं आहे तूप. आता इथे तुम्ही तूप जर नसेल खात तर तुम्ही तेलामध्ये देखील केलं तर चालतं, पण तुपाचा स्वाद वेगळाच लागतो. आता इथे याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट देखील घातलेले आहेत आणि गॅस अजिबात मोठा करायचा नाही, कमी गॅसवरतीच त्याला 15 ते 20 मिनटं असं मस्त भाजून घ्यायचं आहे, खमंग वास सुटेपर्यंत. आता इथं मी हातानेच फोडून घेतलेल्या आहेत गाठोळ्या. आता ताटामध्ये काढून घेतलेलं आहे मिश्रण, त्याच्यामध्ये आपण साखर टाकायची. तुम्हाला जर खोबऱ्याचा खीस पांढरा भेटतो ना, तो तुम्ही टाकला तरी चालेल, त्याने पण खूप छान होतात. मागच्या व्हिडिओमध्ये मी ते टाकून बनवलेले होते. आता ह्याच्यामध्ये विलायची पावडर भेटते एक पॅकेटवाली, ते देखील मी ह्याच्यामध्ये टाकलेले आहे. आणि पूर्ण असं साखर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि मिश्रण थोडा वेळासाठी थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्यानंतर पुन्हा एकदा हाताने असं मॅश करून घ्यायचं आहे, मिक्स करून, आणि ह्याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अगदी एक 10 ते 15 मिनटामध्ये ही लाडू बनवून तयार होतात बघा. वेळ देखील खूप लागत नाही आणि नक्की बनवून बघा, खायला देखील खूप टेस्टी लागतात. आता पाहिजे तशा आकारामध्ये आपण ह्याला गोल शेप द्यायचा आहे. आणि तुमच्याकडे फ्रीज असेल तर फ्रीजमध्ये हे मिश्रण थोड्या वेळासाठी ठेवलं तरी चालेल, जेणेकरून हे घट्ट होईल. आता कसं तूप टाकलेलं असतं त्यामुळे थोडंसं पगळतं, त्यानंतर हळूहळू सेट होत जातं ते मिश्रण. आता मी इथं एक 5-10 मिनिटांनी घेतले होते, माझ्याकडे मिक्सर आपलं सॉरी फ्रीज नव्हता, त्याच्यामुळे मी असंच ठेवलं होतं थंड वातावरणामध्ये. तर आता पाहिजे तशा आकारामध्ये वळून घेतलेले आहेत लाडू आणि फोडून देखील तुम्हाला दाखवते. खूप दाणेदार मस्त असे झालेले आहेत आतून लाडू. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला कोण नवीन असेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. बाय.